आताची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज 3 जुलै 2025 गुरुवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊयात आजचा हवामान अंदाज. आज रात्रीपर्यंत राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस होणार, कुठे ढगाळ वातावरण राहणार आणि कुठे हलका पाऊस राहणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जाणून घेऊयात आज कुठे पाऊस होणार आहे. पण त्यापूर्वी व्हिडिओला पूर्ण पहा, कुठेही स्किप नका करू. आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात दुपारनंतर आणि रात्री मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. वातावरणात मोठा बदल होणार आहे. मित्रांनो, आज होणाऱ्या पावसात राज्यात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. तसेच जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात आपल्याला रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या परिसरात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आज रात्रीपर्यंत असणार आहे. कोकणात मात्र सर्वत्र पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत आणि उद्या देखील मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस आज आणि उद्या 2 दिवस या भागांमध्ये होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, दुपारपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण असेल, मात्र खास करून रात्री दरम्यान मोठ्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे.
तसेच विदर्भातील अंदाज पाहायचं झालं तर अकोला, अमरावती, नागपूर या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. रात्री दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या परिसरात होऊ शकतो. तर बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा पाऊस आपल्याला आज येत्या काही तासांमध्ये सुरू झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.